मुख्यमंत्र्याची सही आहे ना, माफ झालं ना. तो म्हणते हे गेलं चुलीत, फेकून दिले कागद. जेवढे धर्माच्या नावानं मेले नाही ना, त्याच्यापेक्षा जास्त या व्यवस्थेनं मारले अध्यक्ष महोदय. स्वस्त केला गरीबाचा मृत्यू तुम्ही, तर चार लाख दिले म्हणजे विषय संपला तुमचा. कोणासोबत भांडणार तुम्ही आणि कोणता झेंडा घेऊन भांडणार? भगवा, हिरवा, निळा? या मुसलमान मी मरताय, हिंदू मी मरताय, याच्यावर लक्ष नाही. पैसे भेटते ना अंदरून, लुटासाठी ठेवले काय? तुम्ही लागन तशी लूट करायची असं म्हणायचंय का तुम्हाला? बीजेपीचा असू दे का काँग्रेस असू दे का अजितदादाचा असू दे का जयंतराव पाटलाचा असू दे, हा चल. कर्जदार शेतकरी अध्यक्ष महोदय, आता रणजित पाटील साहेब होते आपले पालकमंत्री अकोल्याचे, त्यांनी असं मस्त पत्र पाठवलं का आपलं कर्ज माफ करण्यात आलेलं आहे, तुम्हाला सन्मानपत्र दिलं. देवेंद्रजीचं सही आहे त्याच्यावर. देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि पालकमंत्री, कर्जमाफीचे प्रमाणपत्र हे माझ्याजवळ आहे. अनिल मधुकर मानकर, माफच नाही झालं, तो चक्रा मारून आला. कारण काय झालं माहित आहे काय? फडणवीस साहेब होते तेव्हा शिवाजी महाराज योजना होती आणि आपण आलो, मग तुम्ही होते मंत्री, मी मंत्री होतो त्याच्यामध्ये राज्यमंत्री, तेव्हा आपण महात्मा फुले काढली. मग आपण दोघांना काय केलं माहित आहे काय? हे तर फडणवीस साहेबांना जाहीर केली होती बा योजना, मग त्याच्या आले काही आपण पैसे दिले नाही. तुमचं राजकारण आपल्या लोकांचं, आपण मोठे बदमाश लोक आहे. आणि मग आपण काय केलं, हे तर फडणवीस साहेबांना जाहीर केली शिवाजी महाराज योजना, त्याच्यात काही तरतूद केली नाही कर्जमाफीची, आणि मग आपण जाहीर केली तर त्याचे पैसे टाकून दिले तुम्ही. आता दोघंही मेले ना, महात्मा फुलेवाल्याले पुरेवाल्याले पैसे भेटले तुम्हाला. प्रतापराव खरं आहे ना हे? पंचवीस टक्के लोकांना पैसे भेटले नाही. तुम्ही आता हवामान, तुमच्यावर पक्षाचं बंधन आहे, माल्यावर काही बंधन नाही आहे, काही विषय नाही आपला. जय रामकृष्ण हरी. तुम्ही खरं म्हणाले घबरावता, मला माहित आहे तुम्हाला तिकीट भेटणार नाही, वांदा होऊन तुमचा. आणि म्हणून माझा अध्यक्ष महोदय, तुम्हाला अध्यक्ष महोदय तुम्हाला माहित असेल, तुम्ही हिंगणघाट मधून आले अध्यक्ष महोदय, पंचवीस टक्के लोकांना ना महात्मा फुले भेटली ना शिवाजी महाराज भेटली. आता काय झालं, तुम्ही कसा गेम फसवला शेतकऱ्याचा, तुम्ही तलवार घेऊन उभे आहात, हम नाही देंगे पैसे. बँकवाले म्हणते तुला कर्जही माफ झालं नाही, तो म्हणते प्रमाणपत्र भेटलं ना मला, मुख्यमंत्र्याची सही आहे ना, माफ झालं ना. तो म्हणते हे गेलं चुलीत, फेकून दिले कागद त्या मानकरचे. अरे पैसे नाही आले तुझे, तुझं यादीत नाव आहे पण पैसे आले नाही. त्याच्यामुळे काय झालं अध्यक्ष महोदय, नीलचा दाखला भेटला नाही, दुसरं कर्ज भेटलं नाही, कुठं जाऊ? तुम्ही चारही रस्ते बंद करून टाकले शेतकऱ्याचे. पाप आहे ना हे, भरा लागत. तुम्ही जर याच्यावर निर्णय घेतला नाही दादा भाऊ, तर भरल्याशिवाय राहत नाही. खाली तो अतिरेक तो कहीं का खत्म होता, वो नहीं रह सकता. पण लुटासाठी ठेवले काय? तुम्ही लागन तशी लूट करायची असं म्हणायचंय का तुम्हाला?
अध्यक्ष महोदय, यावर गरीबाचं जे काही आम्ही पाहतोय, मरण गरीबाचं होतं, तुम्हाला आम्हाला पैसे सरकार देतं. एखाद्या आमदाराच्या पोटाचं ऑपरेशन म्हटलं, एक बिल टाकलं तर सरकार त्याला पैसे देतं, पण सामान्य माणसाला कुठे देत आहे? पाच लाख रुपये आपण देतोय, मान्य आहे. आणि आमदाराला पन्नास लाखाचा खर्च असलो देत नाही माहिती, अधिकाऱ्याला एक करोड आला तरी देतो, पण गरीबाले कितीपर्यंत आहे? पाच लाखाच्या वर नाही. हजारो लोक मृत्युमुखी पावले. जेवढे धर्माच्या नावानं मेले नाही ना, त्याच्यापेक्षा जास्त या व्यवस्थेनं वारले. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातला किटुकले नावाचा आमचा ग्रस्त सकाळी सहा वाजता जेव्हा शेतात गेला अध्यक्ष महोदय, इलेव्हन केव्हीचा करंट त्या अर्थिंगले लागला आणि अर्थिंगले लागल्यानंतर त्याला माहित नाही अध्यक्ष महोदय, सकाळी सात वाजता विद्युत विभागानं त्याचा खून केला. अध्यक्ष, ज्याच्या एरियामध्ये हे सगळ्या घटना होते त्या अधिकाऱ्यावर कुठं कारवाई होत नाही. त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याचं एक पाच लाखाचं चार लाखाचं मदत केली का तुम्ही त्या इतका स्वस्त केला गरीबाचा मृत्यू तुम्ही, तर चार लाख दिले म्हणजे विषय संपला तुमचा. आमदार खासदाराचं पोरग मरत नाही म्हणून आपण त्याच्या व्यथा ऐकून घेत नाही असं मला वाटतं. ते मतदाराचं पोरग मरते ना म्हणून तुम्हाला काही कदर नाही असं आहे. सत्ता चालवताना ह्या सगळ्या गोष्टी घोषणा करत असताना यावर विचार करावा लागतो. छत्रपती शिवराय शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाले सुद्धा हात लागू नये या विचारानं राज्य चालवत होते, म्हणून निव्वळ छत्रपतीचं नाव घेऊन थोडं चालतं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अमोल दूध पिता इंडिया अशी एक जाहिरात याची अध्यक्ष महोदय. आता अध्यक्ष महोदय जाहिरातीमध्ये बदल केला पाहिजे, दूध नाही जहर पिता इंडिया. अध्यक्ष महोदय, जर आज आपण व्यवस्था पाहिली तर दुधाचं संकलन किती होते, दूध निर्माण किती होते अध्यक्ष महोदय, आणि प्रत्यक्षात दूध वाटप किती होते. अध्यक्ष महोदय, इकडे सभागृह चालूच आहे,
आपसात बोलू नका.
तर तुमचं काही अजून वजन सभागृहामध्ये त्या सदस्यावर पडलेलं दिसत नाही.
जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, वारंवार सदस्य ऑब्जेक्शन घेत आहे.
आणि एक तर ते तुम्हाला मानत नसणार कदाचित. आव्हाड साहेब सारखे, जितेंद्र भाऊ आव्हाड, जयंतराव पाटील सारखे सदस्य जर आमच्या भाषणामध्ये तुम्ही असा खोळंबा निर्माण करत असाल तर आम्हाला तुमच्यावर चौकशी लावा लागणार.
जागेवर बसा, जागेवर बसा. आवाज जागेवर बसा. इकडे या जयंत पाटील साहेब, या इकडे. जयंत पाटील साहेब, इकडे या. बसा. इकडे बसा, आसनावर बसा म्हटलं मी. तुम्ही त्याचा चुकीचा अर्थ लावू नका गुलाबराव.
चौकशीला घाबरून ते तिकडे जात आहे, बरं आहे, धन्यवाद. किमान काही ना कोणाला ना कोणाला घाबरवत आहे. अध्यक्ष महोदय, चौदा करोड लिटर दूध आपण उत्पादन करतो आणि दर दिवशी आपण चौसष्ट करोड लिटर दूध आपण विकतो. मग हे दूध येतं कुठून अध्यक्ष महोदय?
एवढे आम्ही अध्यक्ष महोदय थंडे झालो आहे. कुठं पैसे खायचं अध्यक्ष महोदय? हे मी म्हणत नाही अध्यक्ष महोदय, डब्ल्यू एच ओ म्हणतोय, त्यांनी चेतावणी दिली आपल्याला. आपण जर हे भेसळयुक्त दूध, भेसळयुक्त पदार्थ जर थांबवले नाही अध्यक्ष महोदय, तर सत्याऐंशी टक्के लोकांना कॅन्सर होऊ शकतं. तर आज धर्मजातीची लढाई आपल्या समोर आणल्या जातं गुलाबराव, की हिंदू खतरे में है, मुसलमान खतरे में है. खतरे में तो दूध के वजह से आ रहा है भैया. लोक धर्मापेक्षा, जाती धर्माच्या भानगडीपेक्षा ह्या भेसळयुक्त दुधानं जास्त मरणार आहे. कोणासोबत भांडणार तुम्ही आणि कोणता झेंडा घेऊन भांडणार? भगवा, हिरवा, निळा तिरंगा झेंडा घेऊन लढण्याची गरज आहे गुलाबराव. आणि आपण, तुम्ही, आम्ही सगळ्या सामान्य माणसात, धनंजयजी, तुम्ही, आम्ही सगळेजण जहर ओकत असतो, कधी जातीच्या नावानं, कधी धर्माच्या नावानं, कधी मंदिराच्या नावानं, कधी मस्जिदीच्या नावानं. ही जहर ओकल्यापेक्षा हे दिसत नाही का? याच्यात हिंदू मरत नाही का? याच्यात मुसलमान मरत नाही? अब्बू आजमीजी, या मुसलमान मी मरताय, हिंदू मी मरताय, याच्यावर लक्ष नाही. पैसे भेटते ना अंदरून, पैसे नाही भेटत अध्यक्ष महोदय. मग भेसळयुक्त दूध जाते कसं? कोण हरामखोर आहे तो? अध्यक्ष महोदय, आम्ही त्यावर का लक्ष देऊ शकत नाही? ते अधिकारी का पैसे घ्यासाठी आहे? आमचं मंत्रिमंडळातला मंत्री फक्त ते सगळं गोळा करण्यासाठी आहे, का लक्ष देत नाही? तुमचे एकूण भेसळयुक्त दूध थांबू शकत नाही तुम्ही. कशाला सभागृह ठेवलं हे? काय गरज आहे अध्यक्ष महोदय? आणि म्हणून यावर लक्ष, याच्यामुळे शेतकरी जो मार कष्ट करून बिचारा त्या गाईचं म्हशीचं संगोपन करून दूध उत्पादन करतं, त्याचे भावे पडले आणि एका मिनिटात दूध तयार करणारा आमचा तो नालायक माणूस ते मात्र नफ्यात आले अध्यक्ष महोदय. एकंदरीत भ्रष्टाचाराचे एकंदरीत सर्व प्रकार जर काढले अध्यक्ष महोदय, जेवढा राज्याचा बजेट नाही त्याच्यापेक्षा जास्त भ्रष्टाचार आम्ही पाहतो देशपातळीवर. भेदभाव कसा आहे बघा, गरीब आणि अमीर, ग्रामीण आणि शहर अध्यक्ष महोदय. आता शिवभोजनची थाली पन्नास रुपये अनुदान शहरवाल्याले आणि ग्रामीणवाल्याले चाळीस रुपये, याचं पोट नाही आहे का? प्रश्न दहा रुपयाचा नाही आहे, प्रश्न मान सन्मानाचा आहे, भेदभावचा आहे अध्यक्ष महोदय. म्हणजे ही जी ही जे ही जी भूमिका आहे सरकारची, दादा याच्यावर लक्ष द्या तुम्ही थोडस. का पन्नास रुपये थाली शहरवाल्याले आणि ग्रामीणवाल्याला चाळीस रुपये कहून, हे असं का? ग्रामीण तुम्हाला मतं नाही पाहिजे का गुलाबराव? ग्रामीण भागातल्या लोकांचे नाही पाहिजे तर सांगा ना जाहीर, आम्ही तसंच निवडून येतो म्हणून. मग घरामध्ये तसंच करताय तुम्ही, अडीच लाख शहरवाल्याले, सव्वा लाख गाववाल्याले. हे काय, तुम पाणी पुरवठा मंत्री है, एकशे पंच्याहत्तर लीटर शहर वालों को और गांव वालों को पचास लीटर, वाह.
मस्त आहे तुमचं काम, काय म्हणावं तुम्हाला. ते गाववाले बयाळ आहे म्हणून झालं. त्यानं पाहिलं गुलाबराव मत मागायला आले, अय गुलाबरावजी तुम्ही तर पाणी पुरवठा मंत्री होते आणि शहरवाल्याला तुम्ही पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर देत होते, आम्हाला पंचावन्न कोण देता? विचारत नाही. झेंडा मोठा आहे, झेंडा, अजेंडे की बात खतम हो गई है. आता एक फायनान्स कोणती पतसंस्था आहे अध्यक्ष महोदय, हे अक्कलकोटची आहे. यानं दोन हजार चौदा मध्ये तेहतीस लाख घेतलं, नऊ वर्ष झाले, नव्वद लाख काढलं, नव्वद. त्याचं घरच जप्त करून टाकलं. फायनान्स कंपनीवाले तर कोणाचं ऐकत नाही, चलता चलता गाडी उचलून टाकतं. बीजेपीचा असू दे का काँग्रेस असू दे का अजितदादाचा असू दे का जयंतराव पाटलाचा असू दे, हा चल चल गाडी वापस दे, काही काही त्याला नियमच नाही है. कलेक्टरला विचारा तो हमारे हाथ में नहीं है बोलते हो, वो फाइनेंस वाले है बोलते, आणि पाकिस्तान से आहे क्या वो? खरं तर अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाची जबाबदारी अतिशय अधिक जास्त गंभीरतेनं घेणं गरजेचं आहे. पुढच्या काळात विरोधी पक्षच राहणार नाही अशी अवस्था वाटते. कदाचित ते जबाबदारी आमच्यावरही येऊ शकतं. तेव्हा अशी कमाल केली अध्यक्ष महोदय, आमचे बांधकाम मंत्री आहे, ते पुरवठा मंत्री पण होते. आता राज्यातील धान्य वाहतूक दर ठरविताना शंभर रुपये प्रति क्विंटल मध्ये निविदेमध्ये ते वाहा धान्य न्यायला तयार आहे. पण आम्ही असे हुशार, वित्त विभाग कसं भारी आहे बघा. आपण मतिमंदाच्या शाळेसाठी गेलो, पैसे नाही आहे, जसं तुम्ही म्हणता ना वेळ नाही आहे, तसे ते वित्त विभागवाले काय म्हणतात माहित आहे का, पैसे नाही आहे, आर्थिक स्थिती खूप खूप गंभीर आहे.
कन्क्लूड करा. शेवटचा मुद्दा मांडा बच्चू.
म्हणजे पंधराशे रुपये आपण दिव्यांगाला पगार देतो, पण ते तीन तीन महिन्यानंतर भेटते. तुमचा हा पगार पाच तारखेच्या आत भेटते सचिवाचा. आता इथं वित्त सचिवानं काय गेम केला माहित नाही, कसा काय याला मंजुरात दिली. अध्यक्ष महोदय, शंभर रुपये प्रति क्विंटलना निविदा तयार असताना, घेणारे तयार असताना एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल वाल्याला दिल्या गेली. म्हणजे पूर्ण जिल्ह्याचा जर हिशोब पाहिला तर पर महिन्याला मला वाटतं शंभर कोटीचा घपला आहे. आणि उत्तर पाठवलं मला दोन पानाचं, इतकं मस्त उत्तर पाठवलं, हे वाचवलं तर तुम्ही म्हणाल हे आता वाचू नका, दोन पानाचं उत्तर आहे. त्यांनी काय सांगितलं माहित आहे का, का बा डिझेलचे दर वाढले, हे वाढले. अरे पण वाढले असन, पण शंभर रुपये घ्यायला तयार आहे ना प्रति क्विंटल ना, तो धान्य पोहोचून द्यायला तयार आहे ना, मग तुम्ही एकशे पंचेचाळीस वाल्याला कसं काय देता? म्हणजे या गरीबाची ही योजना जी आहे अध्यक्ष महोदय, दोन रुपये किलो तीन
लुटताय तुम्ही, रोज लुटता त्याला. पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्याचे पोरं आहे तुम्ही, विरोधातले भाजपचे असू द्या, राष्ट्रवादी का सेनेचे असू द्या, मला बाप शेतकरी आहे हे विसरू नका. तिकीट देते म्हणून शेपूट हलवायची सवय बंद करा.
हा, अध्यक्ष महोदय, तुम्ही समोरच्यांना मिनिटं मोजत नाही ना, आम्हाला तुम्ही द- तीन मिनिट सांगत असाल.
नाही नाही.
असे तेच ना, आम्ही येऊ आता भरपूर संख्येनं येऊ तेव्हा सांगू तुम्हाला. अध्यक्ष महोदय, देवेंद्रजींना मला खालून बसल्यानंतर उत्तर दिलं का तुम्ही इकडे तिकडे जाता दोन्ही इकडे, तो हम उधर के भी नहीं थे, इधर के भी नहीं, हम किसान के बेटा है, किसान के साथ रहेंगे. आणि दिल्लीच्या नेत्यावर शेपूट हलवणारा बच्चू कडू नाही आहे. आम्ही इथून जेव्हा उभं राहतो तेव्हा दिल्लीवाल्याला शेपूट हलवायला लावतो, लक्षात ठेवा. आणि आमच्या सुधीर भाऊंना सांगितलं, सगळे जाहीरनामा वाचून दाखवला, तुम्ही पंधरा लाख कुठे दिले, विसरले का? पंधरा लाखातला एक लाख तर द्या, थोडी थोडी लाज लज्जा असन तर.
त्याच्यानंतर कोण?
लाज लज्जा काय वाईट शब्द आहे? त्याच्यापेक्षा बेकार वापरायला पाहिजे. सुदैवानं
राष्ट्रवादी.
दीडपट भाव देऊ. हे गिरीश भाऊ आमच्या उपोषणाला बसले होते, सहा हजार रुपये कापसाले भाव पाहिजे. पाच वर्ष चार हजाराच्या वरती गेले नाही.
ठीक आहे.
लोक चांगले असते ना तर तुमचं फिरणं कठीण झालं असतं, पण लोक एवढे आता काय येळे आहे, तो मस्जिद मंदिर पुतळे इतक्यावर आम्ही शांत होऊन जातोय. बाप मेला परवा नाही, पण नेता जिवंत राहिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आम्ही लहानपणी जेव्हा फिरायचोय तेव्हा हिरवगार शेत दिसायचं अध्यक्ष महोदय, भरलेलं फळ दिसायचं, पण आम्हाला तेव्हा व्यवहार समजायचा नाही, हिशोब समजायचा नाही, आणि म्हणून शेतकऱ्याची आत्महत्या व्हायच्या. आता हिरवगार शेत दिसतं, भरलेलं खडं दिसतं, आणि हिशोब जेव्हा पाहतो तेव्हा सगळं खाली गेलेलं असतं. सात हजार सातशे पन्नास रुपयाच्या भावाची शिफारस राज्य सरकारनं केली आणि केंद्रानं मोदीजीच्या सरकारनं आम्हाला पाच हजार पन्नास रुपये फक्त भाव जाहीर केले. एका क्विंटल मागे अडीच हजाराचं नुकसान झालं. ते भरून काढण्याची ताकद मला वाटतं राज्यपालानं इथं सहाव्या मुद्द्यात सांगितलं का चढ उतार निधी आम्ही देऊ. आम्ही कर्जमाफीनं पलम मलमपट्टी होणार आहे, पण गुलाबराव शस्त्रक्रिया करायची असेल तर भाव दिल्याशिवाय जमत नाही. आज जरी कर्जमाफी केली तरी उद्या त्याच्या सातबारावर कर्ज येणारच. कर्जमुक्त होऊ शकत नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे आणि तुमच्यात ते ताकद नाही. आपण आपण कोणतंही सरकार असू द्या, मी जरी सरकारला पाठिंबा दिला असेल हरिभाऊ, पण आपण शेतकऱ्यासोबत बेमानी करतो हे विसरता कामा नये. आम्ही बेमानीच करतोय. सातवा वेतन आयोग करताना कुठं मोर्चे काढावं लागले, कुठं आंदोलन करावं लागलं. सातवा वेतन आयोग आपण सटकिन्या लगेच फटकिन्या देऊन दिला.
पण स्वामीनाथन अजूनही तच्च्या तसाच आहे. आणि म्हणून माझा अपेक्षा आहे का कर्ज देत असताना आम्हाला विचार करावा लागल का ज्यानं कर्ज फेडलं त्याचाही विचार करावा लागल. दीड लाख रुपये तुमच्या मागच्या सरकारमध्ये आमच्या शेतकऱ्यांना भरले, त्याच्यावर तीन लाखाचं कर्ज होतं, दीड लाख आपण अजूनही पाठवले नाही, ते तच्च्या तसेच आहे. आजचे दीड लाख गेले आणि वरचे दीड लाख आले पण नाही. आपण हे सगळं चालत असताना तुमचं पीएम किसान योजना किती लोकांपर्यंत गेली? दोन हजार रुपये अजूनही पंचवीस टक्के लोकांपर्यंत गेली नाही, कारण प्रशासन नालायक आहे. तिथं तर लष्कराचं राज्य पाहिजे तेव्हा सरळ होईल सगळे अधिकारी. खाली योजना जातच नाही लोकांपर्यंत. आम्ही लोक अधिकाऱ्यांचा एवढा लाड पुरवतोय का अर्ध्या अधिक योजना तर तफा झालेल्या आहे, अजूनही लोकांपर्यंत गेल्या नाही. अध्यक्ष महोदय, आता कर्ज देताना आम्हाला नवीन विचार करावा लागेल. आम्ही पिकावर आधारित कर्ज देतोय आणि बँकवाले आमची शेती गहाण करून ठेवते. पाच लाखाची शेती गहाण होणार आणि वीस हजार हाती कर्ज देणार. तुमच्या बापाचं राज्य आहे. पाच लाखाची शेती गहाण ठेवायची आणि वीस हजार हाती द्यायचंय. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये सुद्धा आमच्या सरकारला बदल करावं लागेल. सरकारचं नाव आहे ठाकरे सरकार. अब ठाकूर की चलना चाहिए किसानों की. शेतकऱ्याची ठाकूरकी सुरू झाली पाहिजे अध्यक्ष महोदय, आणि त्या तुमच्याकडून खऱ्या अर्थानं अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय का जे कर्ज देतोय ते बगरव्याजी द्या आणि पाच वर्षानंतर त्याची परतफेड ठेवा. जर बगरव्याजी दिला आणि पाच वर्षानंतर जर परतफेड केली तर मग त्याला कर्ज फेडाची घाई होणार नाही, त्याला दुसऱ्या वर्षी कर्ज घ्यावं लागणार नाही. आपण जुन्याचं नवं नव्याचं जुनं करतोय आणि दरवर्षी कर्ज त्या बँकेत जावं लागतं शेतकऱ्याला. मग दरवर्षी त्या बँकेत जायची वेळ काय येते अध्यक्ष महोदय? आपण हा बदल करणं अत्यंत गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. मी जास्त बोलणार नाही अध्यक्ष महोदय. उद्योग पूर्ण गाव असलं पाहिजे आणि हमी भाव देणारा देश असला पाहिजे. ज्या दिवशी हमी भाव भेटन ना, तुम्हाला कर्ज माफ करायला शेतकरी तुमच्या घरात येणार नाही, तुम्हाला कर्ज देईल. एवढी त्याच्या मंडळात ताकद आहे. रात्रीचा दिवस करतोय, दिवसाची रात्र करतोय, रक्ताचं पाणी करतोय अध्यक्ष महोदय. असा भाज्या तळून व्यवसाय करत नाही तो अध्यक्ष महोदय. तुम्ही त्याला हमीभाव देत नाही, लुटताय तुम्ही, रोज लुटता त्याला, त्याचे लचके काढलं जातं. एखादा वाघ जसा शिकार करतो ना हरणाची आणि बकरीचे, तसे शिकार सरकार करत असतं. आणि म्हणून आज शेतकरी मरतोय अध्यक्ष महोदय. तीळ तीळ आमचा झटणारा शेतकरी, त्याला मरावं लागतं ते शेतकऱ्याच्या या शासनाच्या धोरणामुळं. आणि मग बदलावं लागेल आम्हाला. अजून झाले तीन मिनिटं,
दहा मिनिट.
मग असं तुम्ही बटन कोण दाबता?
दहा झाले, दहा दोन.
हे तर धडकतं ना आमचं इकडे, लगेच संपलं म्हणून.
बरोबर आहे, दहा दहा मिनिट झाले म्हणून दाबलो.
अध्यक्ष महोदय,
शेवटचा.
अतिवृष्टी झाली, पाण्याखाली शेत गेलं आणि आज आपण पाहतोय पीक विम्याचे पैसे अजून भेटले नाही. पीक विम्याचे पैसे तातडीनं भेटणं गरजेचं आहे. आम्ही काय करू, सात मंत्र्याचा जरी कारभार असला तरी पीक विम्याचे पैसे या पंधरा दिवसात आमच्या शेतकऱ्याला कसे भेटत हा विचार सरकारनं करणं गरजेचं आहे. आपण पंचवीस हजार हेक्टरी मदत म्हटली होती आणि मला उद्धवजीवर भरोसा, आत्मविश्वास आहे. ते शिवभक्त आहे आणि शिवभक्तांना दिलेला शब्द खाली पडणार नाही हा बच्चू कडूला आत्मविश्वास आहे, शेतकऱ्याला आत्मविश्वास. ते पंचवीस हजार भेटले पाहिजे, जे, जे, जे शब्द दिले ते पूर्ण झाले पाहिजे. काय असं ना आमचे पगार देऊ नका सहा महिने, हे कलेक्टर सचिवाचे पगार नका देऊ एक महिना, काय करणार आहे? काय गरज आहे ना पगार द्यायची, नका देऊ एक महिना. दुष्काळ जर शेतकऱ्यावर पडत असेल तर अधिकारी कर्मचाऱ्यावर नेत्यावर सुद्धा दुष्काळ पडला पाहिजे, त्याचे झड त्याच्यावर पोचले पाहिजे अध्यक्ष महोदय. म्हणून हे सांगत असताना अध्यक्ष महोदय यामध्ये बदल करावा लागणार आहे. मग दोन मुद्दे घेतोय अध्यक्ष महोदय. महापरीक्षा पोर्टल आहे, सत्यानाश करून टाकला. दोनशे मार्काचा पेपर आणि दोनशे मार्क विद्यार्थ्याला भेटत. आर एस एसच्या कोट्यातून आलेल्या माणसाला दोनशे मार्क आणि इकून आलेल्या क्षेत्र आमच्या विद्यार्थ्याला शंभर मार्क सुद्धा भेटत नाही. पेपर पूर्ण सोडवल्या जातं. ते निवड बदलून स्थगिती देऊन चालणार नाही. लोकशाही परीक्षा घ्यावं लागेल. घरकुलाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. घर आज आम्ही पाहिलं अत्यंत वाईट अवस्था. रमाबाई आंबेडकर योजना एस सी समाजासाठी आहे, आदिवासीसाठी शबरी योजना आहे, त्यालाही निधी अभि कमी आहे अध्यक्ष महोदय. पण ओबीसी साठी काहीच नाही आहे. ओबीसीतल्या घरकुल ज्याला ओबीसीचा जो ओबीसी मध्ये येतो अध्यक्ष महोदय त्याला घरकुल भेटत नाही. तळवेल मध्ये दहाव्या वर्गात असणारी मुलगी भीती खाऊन पळून मरण पड पावली अध्यक्ष महोदय, कारण तो ओबीसी होता. सगळ्यात जास्त संख्येनं असणाऱ्या ओबीसी समाजाले अजूनही घरकुल भेटत नाही आणि या घरकुलासाठी सुद्धा आम्हाला वेगळी योजना राबवावं लागेल अध्यक्ष महोदय. मुस्लिम समाजाचे तेच हाल आहे अध्यक्ष महोदय. आपण पाहतोय का दोन हजार पाच पासून या समाजासाठी आरक्षण द्यावं असं आपण म्हणत होतोय. जर मुस्लिम समाज इथंच जगत असाल, इथंच मरत असाल तर अध्यक्ष महोदय तो समाज जोपर्यंत सुखी होणार नाही, त्याला सगळ्या या प्रवाहात आणणार आणणार नाही अध्यक्ष महोदय. तर मुस्लिम समाज आम्ही पाहतोय सुख आम्ही खऱ्या अर्थाने विकासाच्या वाटचालीकडे येणार आणि तो जर विकासाच्या वाटचालीकडे आला नाही तर देश सुद्धा मजबूत होणार नाही. म्हणून त्याचा सुद्धा भविष्यात आम्हाला विचार करावा लागेल. कांदा आला अध्यक्ष महोदय, कांद्यावर लक्षवेधी आली. कांदा अफगाणिस्तानातून आयात केला आपण. आता कांदा आमचा येणार, अफगाणिस्तानचा कांदा आता आमच्या भारतात आला आणि शेतकऱ्याच का कांदा विकून येणार. दहा पैसे किलोने विकावं लागत, दहा पैसे किलो. सत्ताधारीवाल्यानं लक्षवेधी आणली, मला वाटते आणलेली लक्षवेधी मागं घ्या. कांदा नाही खाल्ला तर मेलं काय वायकर साहेब? कोणी कोणाचं पोट दुखलं? चार दिवस कांदा नाही खाल्ला तर लाज वाटते हो. टीव्ही वाले जसे म्हणतात तसेच पाहिजे तुम्ही.
घरात घरापर्यंत चुलीपर्यंत जायचं. कांदा नाही खात असेल तर लसण खाना, मुळा खाय, कोबी खाय, पण बोंबलता कशाला? काय गरज आहे? सफरचंद खाय. हे काय कांदा खाल्ल्यानं मरत नाही. हे बीजेपी सरकार होतं. विखे पाटील साहेब, तुम्ही कृषी या भूमिकेतून आलेले आहे. बीजेपी सरकारनं कांदा जीवनावश्यक वस्तूमध्ये टाकला होता. लाज नाही वाटत तुम्हाला? थोडी शरम गिरम आहे का नाही आहे? कांदा कांदा जीवनावश्यक वस्तूमध्ये कसा जाणार आहे? मग कांदा खाल्ला नाही तर मरत नाही, तरी तो जीवनावश्यक वस्तूमध्ये टाकतोय, कारण तो शेतकऱ्याच्या खेतात शेतात पिकतं म्हणून. धीरूभाई अंबानीचं टाकून पहा, मग समजते तुम्हाला.
चला,
लाज वाटायला पाहिजे अध्यक्ष महोदय.
सन्मान्य सदस्य कडू साहेब, शेवटचा शेवटचा.
तारखेसहित देतोय. तेवीस ऑगस्ट दोन हजार सहा, सायकल, जिल्हा नाशिक, सुधाकर दराडे या शेतकऱ्याचा कांदा पाच पैसे किलोनं दोन हजार सोळा मध्ये घेतला. पाच पैसे संपले, बंदी आहे, भेटत नाही पाच पैसे किलो. आणि आम्ही लक्षवेधी आणतोय, वाढू द्या ना. इथं बसणारे सगळे शेतकऱ्याचे पुत्र आहे. तुम्ही आलेली लक्षवेधी हाणून पाडा आणि अधिक कांद्याचे भाव वाढवण्याचं स्वागत करा, असं आम्ही सगळ्यांना ठरवलं पाहिजे. पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्याचे पोर आहे. तुम्ही विरोधातले भाजपचे असू द्या, राष्ट्रवादी का सेनेचे असू द्या, मला बाप शेतकरी आहे हे विसरू नका. तिकीट देते म्हणून शेपूट हलवायची सवय बंद करा, ते बंद केलं पाहिजे. आणि तुमचे कोण जमत नसेल तर माझ्या पक्षात या प्रहारमध्ये मग मी सांगतोय सरकार कसं चालवायचं ते. अध्यक्ष महोदय, आता वेळ वेळ संपवायला माहिती आहे, तुम्ही बटन दाबणार आहे आणि मी थांबणार आहोत. बटन.